असं ऐक ना, ती मान जरा जागेवर आण तुझी. तू 5 एकर विकणार, तिचे पैसे हिच्या नावावर देणार.
हा. हा.
पैशाने सुख विकत घेता येतं का रे? ते सांग मला.
नाही, मला हीच पोरगी पाहिजे.
तुला ही पोरगी भेटू शकत नाही.
अरे पण त्यांनी द्यायला पाहिजे ना, ही पाहिजे म्हणजे त्यांचा
देते ना.
ऐका ना, आम्ही जरा विचार विनिमय करतो आणि मग बघतो द्यायची का नाही द्यायची का काय करायचं ते.
विचार. हा. अरे प्रशांत, त्यांना विचार विनिमय करू
येतं जसं काही.
हा मग विचार तर मी इथंच थांबवतो ना.
दे. मग
ऐ, आमच्या इथं लय गडी आहे, गड्याची गरज नाही.
अय,
अरे ते माहिती तिकडे शेण काढू राहिला एक जण, तो तिकडे घास कापू राहिला एक जण.
हा.
नाही, मी इथं बसून राहील, मी हिच्यापाशी बसून राहील.
हा, तर आम्हाला इथं गड्यांची. आम्ही फुकट खाऊ घालायला रिकामी नाही भाऊ.
नको नको, घेऊन जा हे तुमची अमानत.
हा.
अरे प्रशांत, असं काय करतो आपण?
नाही नाही.
मुलगी बघायला आलो.
हा मग पाहिजे ना मग.
ऐ, पोरगी भेटणारच नाही तुला, आणि तू इथं थांबू नको विनाकारण, वज
मग आता काय ते काय
नाही नाही, दादा
तू माझी
आमच्या इथं.
ते बघा.
चव नको घालू.
अय, हिला घरात घेऊन जा, त्याशिवाय जायचं नाही, नाही ते इथंच
तुला
बाई तू घरात जाय.
बसन.
मी
तू माझी चव नको घालू
हा,
घेऊन जातो ना
बरं.
बाई
घरात तिला.
नको नको,
तू घरात जाय.
हा? मी घरात घेऊन जातो
तू
उठ बाई, तू घरात
ना.
जा घेऊन.
जाय.
हो, जा घेऊन याला.
हा, तू माझी
जाय बाई घरात जाय.
अय, जा बाबा तू.
तू माझी.